हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज मी तुम्हाला अगदी 10 मिनिटाच्या किंवा 15 मिनिटामध्ये मी स्वयंपाक कसा बनवत असते तेच आजच्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर इथं बघू शकता चपातीचं पीठ मळून घेते, अगदी चपातीचं पीठ मळण्यापासून दाखवते. आणि सध्या झाले काय, ज्वारीचं पीठ संपले माझं, संपले म्हणजे आहे थोडंसं. आणि ज्वारी अनु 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 म्हणण्यात जवळपास 4 ते 5 दिवस गेले, पण मला काही वेळच मिळाला नाही ज्वारी आणायचा. त्यामुळे आता काय करणार आहे, आणि गुरुवारची सुट्टी असते त्यामुळं या 2-3 दिवसातच आता मला ज्वारी आहे तर आणून टाकावी लागेल. मका पण आहे थोडीशी, मका पण ज्वारी किंवा मका, मका आहे घरात, वाटलं तर ती मकाच आहे तर तीच टाकेल मी. तर बघू आता काय होते. तर इथं बघू शकता चपातीचं पीठ आहे तर मळून घेतलं आणि आता लगेचच चपाती बनवून घ्यायची. लसूण पण सोलून घेतलाय. आता बनवते मी मेथीची भाजी. तर मेथीची भाजीला अजून फ्रीजमध्येच आहे, तिला काय बाहेर काढले नाही. तर शॉर्ट व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं मी मेथीची भाजी. तर खूप जण म्हणतात सारखीच मेथीची भाजी खात आहे. तर मला सांगायचं आहे पालेभाज्या ही कधीच जास्त नसतात, रोज खाल्ल्या तरी चालतात. पालेभाज्याचा फायदाच आहे, तोटा काहीच नाही. त्यामुळे आता उन्हाळा आहे, उन्हाळा लागला की नंतर कसं, आता उन्हाळा तसं तर चालूच झालं आहे, कडक ऊन अजून पडायला सुरुवात झाली की भाज्या कुठंच बघायला मिळत नाहीत. त्यामुळं आहे तोपर्यंत सगळ्या भाज्या खाऊन घ्यायला पाहिजेत. आणि मला पण आवडतात, संचितला पण आवडतात, त्यामुळे मी जास्त करून मेथी बनवत असते, छान पण लागते. त्यामुळं भाज्यांना कधी जास्त म्हणायचं नाही, जेवढ्या खाईल तेवढ्या कमीच आहेत बरं का. तर इथं बघू शकता मेथी आहे तर मी आता स्वच्छ धुवून घेते. तवा एका साईडला ठेवला आहे, पीठ मळून त्या ह्याच्यामध्ये पातेल्यामध्ये छोट्या काढून घेतलं आणि भाजी पण स्वच्छ धुवून घेतली. आता हिला कट करून घेते. भाजी 2 पेंड्या आणल्या होत्या मी आणि दोन्ही पेंड्यामधली अर्धी पेंडी, अर्धी नाही एक पेंडी अगोदर केली होती आणि आता दुसरी पेंडी आहे तर करते. दोन्ही एकत्रच केल्या होत्या, बारीक कट करून घेते. कोवळी होती भाजी त्यामुळं मी काड्या वगैरे जास्त घेतल्या होत्या, त्यामुळे तिला कट करते. नाहीतर काड्या वगैरे जास्त नसेल घेतल्या तर डायरेक्ट फोडणी दिली तरीही चालतं. आणि लसूण पण अगोदरच सोलून घेतला. आता भाज्यांमध्ये, पालेभाज्यांमध्ये लसूण जास्त असेल तर टेस्ट आहे तर छान लागते. आणि मुलांना पालेभाज्या खाल्लेल्या चांगल्या असतात, लहान मुलांनी आपण पण, त्यामुळं पालेभाज्या खरं खायला पाहिजेत. एक वेळ बाकीचं कमी खाल्लं तरी चालते, पण मेथी, शेपू, पालक, थोड्याशा डाळी वगैरे खायच्या रोज. आणि त्यातल्या त्यात मी काय रोज आठवड्यातून 2-3 वेळा तर पालेभाज्या असतात माझ्या, 3-4 वेळा म्हणलं तरी चालेल. आणि इतर वेळेस डाळी वगैरे काहीतरी, वांगा बटाटा असं काहीतरी असतं. तर इथं बघू शकता. आणि मला कशी सवय आहे, चपात्या आता कोणती पण पालेभाज्या बनवायची असेल तर मी तव्यामध्येच फोडणी देते. त्यामुळे मी काय करायला लागले, चपात्याचा गॅस चालू करायच्या अगोदर, रोट्या वगैरे बनवायच्या अगोदरच मी भाजी स्वच्छ धुवून कट करून घेतली, लसूण बारीक करून घेतला आणि आता चपात्याची तयारी करून घ्यायची. असं केलं की होतं काय, स्वयंपाक अगदी 10 ते 15 मिनिटामध्ये होतो, अजिबात त्याला काही वेळ लागत नाही. त्यामुळं असं मी करत असते, तुम्ही पण असं करत जावा. भाज्या वगैरे पालेभाज्या करायच्या असतील तर तव्यामध्येच फोडणी द्यायची आणि तव्यातल्या भाज्या छान पण लागतात.
आणि आता इथं सगळी तयारी चालू झाल्यानंतर करून घेतल्यानंतर मग मी गॅस चालू केला. आणि रोट्या करायला मला जास्त वेळ लागत नाही, रोट्या पटकन होतात. आणि हातावर थोडासा दांडा असल्यामुळे होतं काय, तो नीट व्यवस्थित बसतच नाही, वाकडा होतो. पण चपात्या खूप आणि खूप छान होतात आणि त्यामुळं मी ह्या तव्यावर करत असते आणि भाजी पण छान होते. तर इथं बघू शकता आपली रोटी तयार झाली. आमच्यासाठी रोट्या बनवते, संचेसाठी चपाती बनवत असते. तर रोट्या पटकन बनवून घेतल्या आणि इथंच संचेसाठी बनवली चपाती. आता चपाती झाली की याच तव्यामध्ये द्यायची भाजीसाठी फोडणी. तर असं आहे. आता जवळपास संध्याकाळच्या एक 6:30 6:45 होत आले. चहा वगैरे घेतला आणि चहा झाल्यानंतर मग आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आणि संचेचा होमवर्क नाही, रिव्हिजन वगैरे पण घेतलं थोडंसं. आणि फोर बुक आहेत, फोर बुकमधून थोडं थोडं घेत असते काही ना काहीतरी. आणि संचित कसं आहे, लहान मुलं ॲक्टिव्ह असतात, त्यामुळे एका जागेला जास्त बसत नाहीत. त्यामुळे त्यांचा स्टॅमिना बघून, मूड बघून त्यांना अभ्यासाला बसवावं लागतं. तर इथं बघू शकता चपात्या झाल्या बनवून आणि आता त्याच तव्यामध्ये लगेच फोडणी द्यायची, थोडासा कट्टा पुसून घेतला. आणि एकच भाजी आणि चपाती असेल तर स्वयंपाकाला काही जास्त वेळ लागत नाही, अगदी 10 मिनिटाच्या आत स्वयंपाक होतो माझा तरी. आता ज्याच्या त्याच्या घरातल्या माणसांवर पण असतं शेवटी, घरात माणसं खूप जास्त असतील तर स्वयंपाकाला वेळ लागतो. आता आमच्या घरात तिघंच आहे आम्ही, त्यामुळं जास्त वेळ लागत नाही मला. गॅस चेंज केला मी, पलीकडच्या शेगडी जरा मोठी आहे, अलीकडच्या शेगडीवर ठेवला मी. आणि चपात्या वगैरे करायच्या म्हणलं तर मोठी शेगडी लागते, छोट्या शेगडी वेळ लागतो म्हणून. आणि आता थोडंसंच तेल टाकत असते मी, तेल जास्त वापरत नाही, नाही तर खूप जण म्हणतात किती थोडं तेल वापरता, तेल पण कमी खाल्लेलंच चांगलं असतं. लसूण छान असा भाजून घ्यायचा. लसूण भाजून झाला की आता इथं मी काय करते, मी कधी कधी डाळी पण टाकत असते, कधी कधी डाळ पण टाकत नसते, असं मूडवरचं काम असतं मला. त्यामुळे कधी तर मी मुगाची डाळ किंवा मटकीची डाळ टाकते. आता सध्या मटकीची डाळ तर नाहीच, त्यामुळे मुगाची डाळ टाकत असते. पण ह्यावेळेस मी डाळ कसलीच टाकली नाही, बिना डाळीची भाजी आहे तर करते. कधी कधी अशा पण भाज्या खायच्या एकदम भारी लागतात, संचितला पण आवडते. तर आता इथं संचित बसलाय, काहीतरी होमवर्क रिव्हिजनच चालू आहे आपलं. आणि बोला, काय बोलायचं आहे का?
हॅलो.
हां, मी रिव्हिजन करतोय थोडंसं.
रिव्हिजन करतोय थोडंसं.
ओके, करा आता, शान बाळ आहे. तर असं पिल्लू आहे, स्वतः मी बसवलं की करत नाही, आणि आता मी काहीतरी करत बसले का मग स्वतः काहीतरी करत बसतो. तर इथं बघू शकता मस्त अशी आपली भाजी तयार झाली.
पण नाही केलं.
थोडासा शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि मग काय संचितला चारत बसायचं. तर असं असतं रुटीन. चला तर तुम्ही सगळेजण पण या जेवण करायला. आणि आजचा
तर संचितची आता चालली होती एक्झामची तयारी आणि संचित आता तुम्हाला एक पोयम म्हणून दाखवतोय.
An elephant is big and grey, the words about with the swear. It is the two tiny eyes, two ear like fan, and very long trunk. An elephant is like to man.
कसं म्हणलं संचित पोयम?
कमेंट मध्ये सांगा.
हो, कमेंटमध्ये सांगा संचितनी पोयम कसा म्हणला है ना. तर जवळपास एक तास झालं संचित चालू होतं. काय चालू होतं?
होमवर्क.
होमवर्क नाही, एक्झामची तयारी है ना. येते संचितला तरी पण घ्यावं लागतं. आता होमवर्क द्यायचा बंदच केलाय, त्यांनी सांगितलं आता एक्झामची तयारीच करून घ्या. त्यामुळे पिल्लूची एक्झामची तयारी रे सकाळपासून तिसरं टाइम आहे.
आता मी नाही हसणार.
हसणार नाही. Okay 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 okay. चष्मा माझा, चष्मा घातल्या व्हिडिओ मध्ये वेगळंच वाटतंय ना. <laughs> हे ना, हसतो का तसा कावर? आगाव आगाव फोन करते. बरं, संचितला स्टोरी पण येत होते, 2-3 स्टोरी येत होते. आपण संचित झालं कसं पुढचं
हा, ट्विंकल ट्विंकल ट्रॅफिक लाईट.
ते पोयम झाली, पोयम झाली ना स्टोरी.
हा, असू दे मामा. Twinkle twinkle traffic light, shining on the corner white. Red will stop, green means go, yellow means go very slow.
आणि आता ते the foolish क्रोची आता सांगते
नको मला ते.
संचितची the foolish crow त्याची स्टोरी पाठ करून घ्यायची, पण अजिबात पाठ करून घेत नाही. हा, शेर और तीन बैल हिंदीचे पण एक आहे, ओरलला येणार आहे ते. Oral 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 oral.
आपण बस शांत बस ना.
Okay, चला तर बाय बाय.
आ येडे कोण आडे?
जेवण झालं, भांडी घासून घेतली आणि लगेचच ह्याला बसले होते संचितलाच घेऊन. तर हे बघा बुक खाली टाकून गेला. 4च बुक आहेत, 7 बुक आहेत तसे संचितला, पण 1 2 3 हे काय येणार नाहीत, 4 5 6 आणि 7 असे 4 बुकमधले येणार आहे. त्यामुळे 4 बुकवर रिव्हिजन करा म्हणून सांगितले. त्यामुळे दुपारी 2 केली आणि आता 2 केले. जेवण झालं की संचितलाच घेऊन बसली होती, कट्टा वगैरे भांडे वगैरे सगळं घासून घेतलं.
हेलो, मैं येडा पोरगा हूँ.
येडा बॅड बॉय. बरं आता संचित कॅटची स्पेलिंग सांगते, सांग.
कॅटची कॅटची CHT cat.
हा <laughs> याची कुठं तर आहे का त्याच्यामध्ये?
हा,
हा
आणि CAT cat.
हा, डॉग.
डॉगची DAD dog.
DA नाही, DOG dog.
DOG dog.
Okay okay, चला तर बाय बाय, गुड नाईट.
चला मी चिपकवतो.
चला बाय बाय, गुड नाईट करा.
Bye bye, good night.